नमस्कार, तुम्ही पाहत आहात Pune fast twenty four news आणि आता बातमी आहे खेड-शिवापूर परिसरात झालेल्या पावसाची. सुमारे तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर खेड-शिवापूर परिसराला पुन्हा एकदा जोरदार पावसानं झोडपून काढलं. या पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं होतं. विशेषतः सायंकाळी पाऊस आल्यानं नोकरदार वर्गाची या पावसामुळं तारांबळ उडाली. पुन्हा एकदा वेळू फाटा येथील सेवा रस्त्यावर डोंगर दऱ्यावरील पाणी वाहत आल्यानं या सेवा रस्त्याला ओढ्याचे स्वरूप प्राप्त झाले होते आणि या पावसाच्या पाण्यातून वाट काढताना नोकरदार वर्ग आणि वाहन चालकांची तारांबळ उडाली होती. दुसरी दिलासादायक गोष्ट म्हणजे या पावसानं शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण गेल्या आठवड्यात दोनदा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं आता शेतीच्या कामांना वेग येणार आहे. तसेच या भागातील ओढे नालेही ओसंडून वाहत आहेत, त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे.